हितासाठी नरेंद्र मोदी यांना मतदान करा, आमदार निलंगेकर. देश हितासाठी, महिला सुरक्षेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मतदान करा, असे आवाहन माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी अनसरवाडा येथील बैठकीत केले आहे. दिनांक बावीस एप्रिल रोजी निलंगा तालुक्यातील अनसरवाडा गावात महायुती महाविजय संकल्प सभा झाली. त्यावेळी माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच अंगद माने होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पंडितराव धुमाळ, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष मिलिंद लातुरे, संजय दोरवे, शिवसेना जिल्हा उपप्रमुख सुधीर पाटील, तालुका प्रमुख भगवान जाधव, मनसेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नरसिंह भिकाणे, चेअरमॅन दगडू सोळुंके, संतोष वाघमारे, तालुका अध्यक्ष कुमोद लोभे, शेषराव ममाळे, प्रशांत पाटील, दत्ता मोहोळकर, संचालक धनराज माने, मारुती शिंदे, सुनील वरवटे, नयन मानेसह गावातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे बोलताना माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर म्हणाले, देशाचे भविष्य ठरणारी ही निवडणूक असून तुम्हाला देशाचे खंबीर पंतप्रधान नरेंद्रजी मोदीसाठी मतदान करायचे आहे. लातूर लोकसभा निवडणुकीची जबाबदारी माझ्यावर आहे. त्यानिमित्ताने जिल्ह्यात प्रचार दौरा चालू आहे. खऱ्या अर्थाने तुम्ही मला निलंगा विधानसभा मतदारसंघातून निवडून दिल्यामुळे मला ही संधी प्राप्त झाली आहे. त्यामुळे संपूर्ण निलंगा मतदारसंघातील जनतेचाच हा सन्मान आहे. विरोधी काँग्रेसबद्दल बोलताना आमदार निलंगेकर म्हणाले, मागील अडीच वर्षांच्या कोविड काळात जनता संकटात असताना त्यांचे नेते बाहेर देशाच्या दौऱ्यावर गेले होते. त्यावेळी लसीची रे रेमडेसिवीर औषधाची गरज होती. त्या काळी हे घराबाहेर पडले नाहीत आणि आज मतदान मागण्यासाठी तुमच्या दारात येत आहेत. त्यांना धडा शिकवण्याची हीच वेळ आहे. लातूर लोकसभा मतदारसंघ हा एस सी साठी आरक्षित असताना इतर जातीचा घटनाबाह्य उमेदवार देऊन दीन दलितांवर अन्याय करून विष पेरण्याचं काम केलंय. त्यामुळे तमाम दलित बांधवांनी काँग्रेसला धडा शिकवावा, असा सल्लाही त्यांनी दिलाय. महिलांबद्दल बोलताना ते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वात जास्त कामे महिलांसाठी केले आहेत. महिलांचा सन्मान वाढवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. प्रत्येक घराला शौचालय दिले आहे. पाण्यासाठी महिलांची होणारी भटकंती थांबवली असून तीन कोटी महिलांना लखपती करण्याचे काम करीत आहे. प्रत्येक बचत गटाला तीस हजार देण्याचे ठरले आहे. शेती आणि शेतकऱ्यांबद्दल बोलताना माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे धोरण उद्योगासाठी आहे तेच धोरण या देशातील शेतकऱ्यांसाठी ते राबवत आहे. शेतीची परिस्थिती पाहून शेतकऱ्याने कोणत्या पिकाकडे वळायला पाहिजे. शेतीमध्ये तंत्रज्ञानाचा वापर, शेतजमिनीची उत्पादन क्षमता कमी होत चाललेली आहे. त्याची उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी शेतीचे हेल्थ कार्ड तयार केले आहे. शेतकऱ्याला मदत करण्याची भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतली आहे. या देशातील युवकांसाठी रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध केल्या आहेत. स्टार्टअपच्या माध्यमातून उद्योगाची माहिती, नवीन उद्योग उभा करण्यासाठी त्याला संपूर्ण सहकार्य केले जात आहे.
जगभरात आज युद्धाची परिस्थिती आहे. अनेक देशात युद्ध चालू आहे. रोज गोळीबार होतोय. गेल्या दहा वर्षात शेजारील राष्ट्र वाकड्या नजरेने पाहत नाहीत. आज इंग्लंड सारख्या देशात, त्या देशातील राजधानी लंडन आहे, त्या देशात गोळीबार, लुटमार होत आहेत. आज आपल्या देशातील महिला बाहेर जातात परंतु सुरक्षित आहेत. आज दोन वाजता मुलगी बाहेर पडते ते केवळ मोदीजींनी कायदा आणि सुव्यवस्था प्रभावी राबवला आहे. म्हणूनच समान नागरिक कायद्याबद्दल बोलताना आमदार निलंगेकर म्हणाले, या देशातील सर्व जाती धर्मांसाठी समान धोरण असले पाहिजे, त्या दृष्टीने ते काम करीत आहेत. देशातील धर्म आणि संस्कृती जपण्याचे काम मोदी साहेबांनी केले आहे. आपली हिंदू संस्कृती जपण्याचे काम करत आहेत. आगामी काळात देशासाठी मतदान करा, सुरक्षिततेसाठी मतदान करा. मोदी साहेबांचा संसार देशाची सैनिक, देशाचे स-, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाल्यानंतर प्रत्येक दिवाळीला ते बॉर्डरवर जाऊन सैनिकांसोबत दिवाळी साजर कर-, साजरी करतात. त्यांना कोणीच नाही देश सेवा, त्यांचा संसार संपूर्ण देशाचे सैनिक आहेत. देशाला वाहून घेतलेल्या हे नेतृत्व आपणाला मिळाले आहे, त्याला जपण्याचे काम आपण प्रत्येकाने केले पाहिजे, असे भावनिक आवाहन शेवटी माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी उपस्थित जनतेला केले आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन माननीय सरपंच सुनील वरवटे यांनी केले, तर आभार मारुती शिंदे यांनी मानले. तर पाकिस्तानमध्ये फटाके फुटतील, माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर. भारत पाकिस्तान क्रिकेट मॅच चालू झाल्यानंतर भारत जिंकला तर भारतात फटाके फुटतात, जर पाकिस्तान जिंकला तर पाकिस्तानमध्ये फटाके फुटतात. त्याचप्रमाणे जर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचे सरकार आले तर भारतात फटाके फुटतील, जर राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे सरकार आले तर पाकिस्तानमध्ये फटाके फुटतील, अशी भीती माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी व्यक्त केली आहे.
तर ते देशाचे सैनिक आहेत, त्यांनी त्यांची प्रत्येक दीपावली देशाच्या सैनिकांसोबत राहतात, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं. या सर्व गोष्टींकडे लक्ष देऊ. आज आपल्याला एवढं चांगलं नेतृत्व मिळालं, त्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय, या नेतृत्वाला जपण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर. अनेक लोक येतील, वेगवेगळे आमिष दाखवतील, वेगवेगळ्या गोष्टी सांगतील, पण या गावातून मी आपल्याला आवर्जून विनंती करतो, का मतदान करायला पाहिजे काँग्रेसवाल्यांना? त्यांनी दोन कारण सांगायचे का काँग्रेसवाल्यांना मतदान करा. संभाजी पाटीलला विरोध आहे म्हणून माझ्या विधानसभेमध्ये बघू आपण, ते त्यावेळेस बघू ना. संभाजी पाटीलला विरोध आहे ना, तर आपल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस बघू. पण देश आज ही निवडणूक कुणासाठी आहे? कुणासाठी निवडणूक? आपण सर्वांसाठी. ही निवडणूक देशासाठी.